नमस्कार, आज शनिवार सात सप्टेंबर रोजी आलेल्या अपडेटनुसार माजलगाव धरणात किती पाणीसाठा जमा झालेला आहे, तसेच माजलगाव धरण किती भरलेलं आहे, पाहूयात याबद्दल सविस्तर माहिती. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या खबर महाराष्ट्राची चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. तर मित्रांनो, आज सात सप्टेंबर शनिवार आलेल्या अपडेटनुसार माजलगाव धरणा पानन पाणलोट क्षेत्रात अधूनमधून पाऊस सुरूच असल्यामुळे तसेच जायकवाडी धरणाच्या उजव्या कालने कालव्यातून होणारा पाण्याचा विसर्ग सुरू असल्यामुळे तीन हजार नऊशे क्युसेकने धरणात पाणी जमा होत आहे. माजलगाव धरणाची पाणी पातळी क्षमता ही चारशे एकतीस पॉईंट नव्वद मीटर इतकी असून सध्याची पाणी पातळी चारशे त्रेचाळीस पॉईंट चौदा हे झालेली आहे. यामधील उपयुक्त पाणीसाठा हा बावीस टक्के असून सध्या माजलगाव धरण धरण हे तेवीस टक्के हे भरलेले आहे. धरणात येणारी पाण्याची आवक तीन हजार नऊशे असून अशीच आवक कायम राहिली तर आगामी काळात ऊसाची लागवड करण्यासाठी शेतकऱ्यांची आशा पल्लवित झाल्याची माहिती ही मिळत आहे. अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.